मी आभारी आहे. फक्त एक वाक्य दुरुस्त करून देतो की माननीय पंतप्रधान महोदयांनी जरी सोलारच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि ती गरज आहे काळाची, पण याचा अर्थ असा नव्हे की जिथं एजी पंप देणं अनिवार्य आहे तिथं द्यावं लागतं ना. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मग आपला विधान भवन का सोलारवर नाही केलं, का मंत्रालय सोलारवर नाही केलं? कारण तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे की हे सोलारवर केलं तर मधात कधी लाईट गेली तर प्रॉब्लेम येईल. मग करा ना विधान भवन सोलारवर. आज घ्या की नाही, यानंतर विधान भवनाचं कनेक्शन काढलं जाईल, फक्त सोलारवर राहील. काय होतं, शेतकऱ्यांना आपण जे सांगतो की नाही हे थोडंसं मला बरोबर वाटत नाही. तुम्ही जेव्हा आज दुपारी जेवायला बसाल तेव्हा एकदा ज्या शेतकऱ्यांनी अन्न पिकवलं, कसा आहे जो पोरगा अन्न देणाऱ्या आईला उपाशी ठेवतो ना, तर तिकडे चित्रगुप्ताच्या रेकॉर्डमध्ये त्याचा खूप वाईट रिमार्क होते. इथं एखाद्याचा वाईट रिमार्क झाला तर चालतो, तिकडे वाईट रिमार्क होता कामा नये. अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही, त्याच्यासाठी मंत्रीपद गेलं तरी चालते, पण अन्याय सहन नाही करायचा. देण्याची इच्छा नसेल, खूपच खूप त्रास होतो आहे, इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल, तर मी समजू शकतो. एका सकाळी कोणाच्या डोक्यात, सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते, एका झटक्यात फाईलवर सही करतात. यांच्या जिथं योग्य आहे तिथं सोलर पंप दिलेच पाहिजे. हे जबरदस्तीनी द्यायला काय मंत्रिमंडळाची खाती आहे की इच्छेच्या विरुद्ध खाती द्या? जबरदस्तीने का देताय तुम्ही? तुम्ही पैसे भरून घेतले, त्यांच्या कष्टाचे पैसे आहे, घामाचे पैसे आहे, बिना व्याजाने तुम्ही भरून घेतले. आणि तुमचा काय पराक्रम आहे त्याची चेक वापस करतात. त्याला सांगताय की एजी पंप आम्ही देणार नाही. चंद्रपूर थर्मल पॉवर स्टेशन आम्ही राख बुकतोय, रोज पंधरा हजार टन एक ते सीटीपीएस ची राख आहे, आणि काय तर नाही आम्ही विजेचा पंप देणार नाही. सोलार पंप जबरदस्तीने द्यायचे, सोलार पंप दुरुस्तीला चार चार महिने लावायचे, त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं, शेतकऱ्यांना संकटात आणायचं. हा कोणता अघोरी आनंद आहे? हा कोणता असुरी आनंद आहे? अध्यक्ष महाराज,
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारताने पहिल्यांदा ग्लासगो इथे जे सबमिट झालं होतं, कार्बन एमिशनचं ध्येय ठेवलेलं आहे आणि दोन हजार तीस पर्यंत भारत पन्नास टक्के अपारंपरिक ऊर्जा स्रोत वापरेल अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेली आहे. म्हणून आपल्या सरकारने ना फक्त सोलार पंपच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी देखील ज्या शेतकऱ्यांना एजी पंप शिवाय पर्याय नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आपण बैठक लावून सकारात्मक असा निर्णय त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची बैठक लावू आणि मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांच्या आणि खास चंद्रपूरमधल्या शेतकऱ्यांच्यासाठी एजी कनेक्शन कसं देता येईल यासाठी आपण बैठक लावू. धन्यवाद.
मी आभारी आहे. फक्त एक वाक्य दुरुस्त करून देतो की माननीय पंतप्रधान महोदयांनी जरी सोलारच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि ती गरज आहे काळाची, पण याचा अर्थ असा नव्हे की जिथं एजी पंप देणं अनिवार्य आहे, तिथं द्यावं लागतं ना. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मग आपला विधान भवन का सोलारवर नाही केलं, का मंत्रालय सोलारवर नाही केलं? कारण तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे की हे सोलारवर केलं तर मधात कधी लाईट गेली तर प्रॉब्लेम येईल. मग करा ना विधान भवन सोलारवर. आज घ्या की नाही, यानंतर विधान भवनाचं कनेक्शन काढलं जाईल, फक्त सोलारवर राहील. काय होतं, शेतकऱ्यांना आपण जे सांगतो की नाही हे थोडंसं मग बरोबर वाटत नाही. तुम्ही जेव्हा आज दुपारी जेवायला बसाल तेव्हा एकदा ज्या शेतकऱ्यांनी अन्न पिकवलं नुसार ही तरतूद नक्कीच आहे की विधानसभेचं कामकाज मराठी किंवा हिंदी किंवा इंग्रजीत चालेल. एक पण अरे साहेब, अध्यक्ष महाराज, ही महाराष्ट्र विधानसभा नियमात तरतूद नक्कीच आहे. पण अध्यक्ष महाराज, साधारणतः मीही पंच्याण्णव पासून आहे, इंग्रजीमध्ये आपली कार्यक्रम पत्रिका कधी मी तरी बघितली नाही. आता माझ्या प्रिझन वर्कमध्ये इंग्रजीत कार्यक्रम पत्रिका मी तुम्हाला देतोय. अध्यक्ष महाराज ऐकून तर घ्या ना, पहिल्यापासून आहे म्हणजे I S ला आपण मराठीत शिकवायला लावतो, इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी, हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या शक्तीवर प्रेम दाखवत इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज.
ठीक आहे.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभा नियम करत असताना इंग्रजीचा प्रभाव असेल. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही नियमा एकदा नियम समितीची बैठक घ्यावी, इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा. मराठी शिकलीच पाहिजे, अभिजात भाषा आहे. आणि समजा एखाद्याला खूप अडचण असेल तर हिंदी, आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पास पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज? इंग्रजीमध्ये कामकाज पत्रिका दे साहेबांना. साहेबांच्या मागे कदाचित इंग्रजी जास्त चालताय की काय माहित नाही.
सुधीर भाऊ, माध्यमांना हिंदी आणि मराठीबद्दल खूप लिहायला आहे. आता तुम्ही त्याच्यात इंग्रजीची ऍड करू नका. आता आपण पुढे जाऊया. ठीक आहे, या संदर्भातलं रुलिंग देऊ द्या. आता थांबा. बघा, नियम बावीस प्रमाणे आपल्या सर्वांना माहित आहे, या सभागृहातल्या कोणत्या भाषेत आपल्याला चर्चा करता येते, या सभागृहातलं कम्युनिकेशन कुठच्या भाषेत होऊ शकतं. त्याप्रमाणे आज नव्हे तर सुरुवातीपासून आपण इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये आपण आपलं ऑर्डर ऑफ the day हा पब- नाही नाही, शंभर टक्के मी सांगतोय. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे प्राप्त नऊ सदस्यांची विनंती आलेली आहे की इंग्रजीमध्ये ऑर्डर ऑफ the day देण्यात यावा, कामकाज पत्रिका देण्यात यावी. त्यामुळे त्यामुळे मला वाटतं या विषयात आता अधिक काही बोलायची गरज नाहीये, आपण पुढे जाऊया. चला औचित्य का? चला औचित्याचे मुद्दे. एक, ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणी काळभोर तालुका हवेली येथील श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राला अनेक शतकांचा इतिहास असून प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता, प्रभू दत्तात्रय, प्राचीन शिवलिंग अशा देवी देवतांची उपासना केली जाते.
दालनात द्या.
पंचक्रोशीतील तसेच राज्यातील हजारो राम भक्त दर्शनासाठी या पवित्र धार्मिक तीर्थ तीर्थक्षेत्राला दररोज भेट देत असतात.
जरा ह्यांना बोलवायला पाहिजे, तालिकावर कोण असेल तर.
मागील काळात प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीने या धार्मिक तीर्थक्षेत्राची पर्यटन स्थळ म्हणून शासन दरबारी नोंद केली असल्यामुळे लाखो राम भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. प्रभू श्रीरामांचे काही काळ वास्तव्य असणाऱ्या श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राचा पर्यटन स्थळ दर्जा रद्द करून तीर्थक्षेत्र दर्जा द्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करीत आहे.
कोणावर आहेत ना? चला दोन. अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मा माढा मतदारसंघात
एक मिनिट हा, मी पुढच्या पाच लोकांची नावं पुकारून ठेवतोय, आपण तयारी करून ठेवा. अभिजित पाटील नंतर केली आहेत का? लोड केलेली आहेत.
अध्यक्ष महोदय माढा तालुक्यामध्ये भेंड, पालवण, वरवडे, आकुंबे, होळे या ठिकाणी बिबट्याचा वास्तव्य सोळा जून पासून गेले पंधरा दिवस झालं त्या ठिकाणी सातत्यानं दिसतोय आणि त्या वास्तव्यामुळं त्या भागातलं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालंय आणि त्या ठिकाणी आतापर्यंत दहा ते बारा या ठिकाणी लहान प्राण्यांचा जीव घेण्यात आलाय.
नाही, औचित्य संपेस पण पटापट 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 संपवा आणि मग लक्षवेधी चालू करा.
आणि मग आत्ताची पर परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी ड्रोनच्या द्वारे त्या ठिकाणी तपासणी करण्यात आली आणि पालवण या भागामध्ये ड्रोनमध्ये देखील बिबट्या दिसलाय आणि त्यासाठी पिंजरे लावलेत, गस्त चालू आहेत, परंतु आज देखील त्याच्यावर कुठलीही का हे होत नाही. आज त्या भागातलं वातावरण इतकं भयभीत झालंय आणि त्या ठिकाणी शाळेची मुलं, लहान मुलं त्या ठिकाणी शेतात पाणी देण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी मोटर चालू करायला कुठेही जाऊ शकत नाही आणि आत्ताची परिस्थिती खूप विचित्र आहे. तर त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी रेस्क्यू करून या भागातला हा बिबट्या लवकर जेरबंद करावा. आणि याचबरोबर एक विनंती अशी करतो की खालून दक्षिण भागातून हे त्या ठिकाणी तस्करी बिबट्याच्या बाबतीत होत असती आणि ती जात असताना टेंभुर्णी पुण्याच्या अलीकड पलीकड तपासणी होती आणि त्या ठिकाणी ते उचललं जातं आणि त्या ठिकाणी सोडून देतात आणि मग हे बिबटे आमच्या भागामध्ये फिरून त्या ठिकाणी लोकांमध्ये भयभीत होत आहेत. जीवितहानी आणि मनुष्यहानी होऊ नये म्हणून तात्काळ यावरती उपाययोजना करावी.
चला चला सन्माननीय सदस्य बापूसाहेब पठारे.
आदरणीय अध्यक्ष, औचित्याच्या मुद्द्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये येरवडा, शांतीनगर, विश्रांतवाडी परिसरामध्ये दरवर्षी घरं पाण्यामध्ये जात आहेत. अनेक वेळा आम्ही पुणे महानगरपालिकेकडे, शासनाकडे तक्रारी केल्या, परंतु अद्यापपर्यंत गेले चाळीस पन्नास वर्षामध्ये ही घरं कायम पाण्यामध्ये जातात आणि दरवर्षी यांना शासनाच्या माध्यमातून मदत करावी लागते किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून मदत करावी लागते. अशा सहाशे पन्नास घरांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी निवाऱ्याची व्यवस्था करून हा गांभीर्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी शासनानं पुणे महानगरपालिकेला आदेश करावेत आणि त्या पद्धतीनं पुणे महानगरपालिका आणि शासनानं ती कायमस्वरूपी घरं त्यांना त्या ठिकाणून काढून त्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत त्याला सुरक्षित करून त्या ठिकाणी गार्डन्स उभे करावेत आणि नदीच्या कडेने सीमाभिंत बांधून तो परिसर कायमस्वरूपी सुरक्षित करावा अशी औचित्याच्या मुद्द्यातून विनंती करतो. त्यामध्ये येरवडा असेल, विश्रांतवाडी असेल, वडगाव शेरी असेल, या परिसरामध्ये हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी शासनानं त्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
चला. सन्माननीय सदस्य श्री सुनील राऊत.
अध्यक्ष महोदय, माझ्या विक्रोळी, कन्नमवार नगर व टागोर नगर भागात म्हाडाच्या वसाहती आहेत आणि या वसाहतीमध्ये पन्नास वर्षापूर्वीपासूनच्या जलवाहिन्या व मलनिसारण वाहिन्या अत्यंत जुन्या आणि जीर्ण झालेल्या आहेत. या जलवाहिन्या व मलनिसारण वाहिन्यांची वेळेवर दुरुस्ती म्हाडाकडून होत नसल्याने नागरिकांना जीर्ण जल जलवाहिन्यातून दूषित पाणी पुरवठा होत आहे.
त्याप्रमाणे लिस्टप्रमाणे घेतो.
तसेच मलनिसारण वाहिन्या पूर्णपणे नादुरुस्त झालेल्या आहेत. सदर वाहिन्या दुरुस्तीबाबत व बदली बदलण्याबाबत मी महानगरपालिकेकडे तसेच महानगरपालिका म्हाडाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला, बैठकाही घेण्यात आल्या, परंतु कुठूनही प्रतिसाद मिळालेला नाही. माझी आपल्याद्वारे विनंती आहे की ह्या जलवाहिन्या व मलनिसारण वाहिन्यांची म्हाडाकडून देखभाल दुरुस्ती होत नसल्याने म्हाडाकडे म्हाडाने तात्काळ या वाहिन्या मुंबई महानगरपालिकेकडे वर्ग करून कारवाई करावी, याकरिता मी या औचित्याद्वारे शासनास विनंती करीत आहे.
चला. सन्माननीय सदस्य श्री राजेश वानखडे.
अध्यक्ष महोदय, माझ्या तिवसा विधानसभा मतदारसंघातील तिवसा तालुक्यातील वरखेड, तारखेड, उमरखेड, धामंत्री, वरा, शिरसगाव, मोजरी, फत्तेपूर, शिवणगाव या गावामध्ये अठ्ठावीस ते तीस मे दरम्यान अतिवृष्टी सदृश मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस झाला. त्यामध्ये कांदा, तीळ, भुईमूग, ज्वारी व भाजीपाल्याचे इत्यादी पिकांचे प्रचंड नुकसान झाले. सदर बाबतीचा प्रत्यक्ष पाहणी अहवाल त्या त्या कृषी विभागाद्वारे व महसूल विभागाद्वारे करण्यात आला. माझी शासनाला विनंती आहे की या पावसामुळे जो शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईकरता शासन मदत करणार आहे काय? आणि आपला औचित्याचा मुद्द्याद्वारे सांग सांगू इच्छितो की झालेल्या पीक नुकसानीची शेतकऱ्यांना शासनाने तातडीची मदत करावी आणि दिलासा देऊन आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांना यामध्ये नुकसान भरपाई भरपाई द्यावी.
चला. सन्माननीय सदस्य श्री हरिश्चंद्र भोये.
महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रातील एक अत्यंत गंभीर आणि वेदनादायक मुद्दा सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छितो. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील म्हसे गावातील एकोणीस विद्यार्थी शेजारच्या वाकी गावातील शाळेत शिक्षणासाठी जातात. मात्र या मार्गावर असलेला पिंजाळ नदीवर पूल नसल्यामुळे हे सर्व विद्यार्थी दररोज टायर ट्यूबवर बसून नदी पार करतात. या विद्यार्थ्यांमध्ये तीस तिसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. डोक्यावर दप्तर घेऊन ओले कपडे झालेल्या अवस्थेत ते शाळेत पोहोचतात. पावसाळ्यात नदीला पूर आल्यास त्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो. पुस्तके भिजतात, शाळा चुकते आणि शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होते. या गावातील लोक गेल्या पंधरा वर्षापासून नदीवर पूल बांधण्याची मागणी करत आहेत, मा पण प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपणापर्यंत शास आपणामार्फत शासनाकडे खास मागणी आहे की पिंजाळ नदीवर तातडीने पूल बांधण्यात यावा.
आपसात बोलू नका.
तोपर्यंत या.